पौष महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला तिळकुंड चतुर्थी असं म्हटलं जातं, कारण की ती पौष महिन्यात येत असते आणि पौष महिन्यात संक्रांत पण येत असते. सूर्याचं उत्तरायण सुरू होत असतं, म्हणून तिळकुंड चतुर्थी असं ह्याला म्हटलं जातं. म्हणून तिळकुटाचाच आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतोय. हा आहे तिळगुळाचा नैवेद्य आणि हे आहे उकडीचे तिळकुंड. तर या ठिकाणी एक वाटी मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे, तुम्ही नारळही किसून घेऊ शकतात आणि अर्धी वाटी तीळ घेतला आहे. त्याच्यासाठी आपण अर्ध्या वाटीला थोडा जास्त गूळ घेतला आहे. आता याचं आपण सारण तयार करून घेणार आहोत. त्याच्या आधी अर्ध्या वाटीचं मी तांदळाच्या पिठाची उकड काढून घेणार आहे आणि हे आता आपल्याला थोडं मिक्सरला काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरला काय काय काढायचं, डेसिकेटेड कोकोनट आणि तीळ हे मिक्सरला काढायचं. तीळ मात्र भाजून घ्यायचे आणि गुळात थोडं पाणी टाकून गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, कारण आपण ओल्या नारळाचा या ठिकाणी मी वापर केला नाही आहे, म्हणून गुळाचं थोडं मी पाणी करून घेत आहे या पद्धतीने. आणि आपलं गुळाचं पाणी तिकडे होतं आहे तोवर आपण उकड काढून घेणार आहोत. तर जेवढी पिठी घेतली आहे तेवढंच पाणी मी घेतलं आहे, अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि त्याच्यात थोडं चिमूटभर चवीला मीठ टाकले आणि थोडी साखर टाकली आणि आता आपण याची उकड काढून घेतो आहे. तर ही उकड व्यवस्थित जशी आपण नेहमीच्या मोदकाला काढतो त्याच पद्धतीने उकड काढून घ्यायची आहे. थोडा पाण्याचा शिपका दिला जेणेकरून आपली उकड नरम होईल आणि वाफेल छान. आता वाफायला पाच ते सहा मिनटं ठेवली आहे. त्यानंतर आता हे बाजूला गुळाचं पाणी पण झालं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मिक्सरमधून नारळाचा खव आणि तीळ जी मिक्सरला बारीक करून घेतली होती ती याच्यामध्ये आपण मिक्स करून याचं छान सारण तयार करून घेत आहोत. अशा पद्धतीने सारण व्यवस्थितरित्या तयार करून झालं आहे. तर याचा गोळा थोडा उलटेपर्यंत आपल्याला हे सारण तयार करायचं आहे. सुंठ वेलचीची पुडं टाकून घेतली आणि जवळजवळ हे सारण आपलं रेडी झालेलं आहे. बघा आपोआप व्यवस्थित असा गोळा तयार होतोय. हा गोळा कच्चा राहायला नको, कारण आपण ओल्या नारळाचा या ठिकाणी वापर केलेला नाही आहे, म्हणून ते डेसिकेटेड कोकोनट प्रॉपर शिजलं पाहिजे. आणि आता आपण जी उकड काढून घेतली होती ती आपण छान मळून घेणार आहोत. जसं रेग्युलर आपण उकडीच्या मोदकांसाठी उकड मळतो त्याच पद्धतीने ही उकड पण काढून आपल्याला मळून घ्यायची आहे. छान भाकरीच्या पिठासारखी ही उकड मळून घ्यायची आहे. तर आजच्या ह्या चतुर्थीला म्हणजेच उद्या येणाऱ्या चतुर्थीला तिळकुंडाचाच म्हणजेच तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. ही पौष महिन्यात येणारी जी चतुर्थी असते तर याला तिळाचाच नैवेद्य दाखवला जातो, कारण तीळ म्हणजे काय तर तीळ ही आपल्याला ऊब देणारी असते आणि असं म्हटलं जातं की तिळा तिळाने दिवस वाढतो, म्हणून तिळाचं महत्त्व आहे. आणि गणपती ला सुद्धा चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच ह्या चतुर्थीला तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. तर मग तिळाचा नैवेद्य कुठल्या याच्याने, तर मोदकाच्या याच्याने. मोदक का किती गणपतीला आवडतात म्हणून आपण मोदक करणार आहोत. तर ह्या पद्धतीने असे छान तिळकुंडाचे मोदक तयार करायचे आहेत. बाकीचं याच्या मागे काही नाही, नैवेद्य द्यायचा आहे तिळाचा, पण मग ते मोदक केले तर गणपतीला मोदक आवडतात म्हणून हा मोदक प्रकार आपण करतोय. तर अशा पद्धतीने आपण साच्यामध्ये असा व्यवस्थितरित्या हा मोदक वळवून घेतलेला आहे. तर असा मस्त बाप्पाचा नैवेद्य तयार करा. जर तुम्हाला हाताने घडवायचे तर तुम्ही हाताने घडवू शकतात, परंतु मी साच्याचा वापर केलेला आहे. तेवढ्या सारणात आपले पाच मोदक मस्त रेडी झालेत आणि याला वाफवूनही घेतले. दहा मिनटं छान मंद गॅसवर वाफवून घ्या, वाफवून निघतात प्रॉपर. अशा पद्धतीने वाफवून झालेत आणि आता आपण तीळ उंडीचे मोदक पाहतोय. तर तीळ उंडीच्या मोदकासाठी या ठिकाणी गूळ आणि शेंगदाणे आणि तीळ हे घेतलेलं आहे. तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेत. दोन वाटी तीळ शेंगदाण्याला सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडे सुंठ वेलचीची पूड आपण टाकून घेतोय. आता तेल सुटेपर्यंत याला मिक्सरमधून काढून घेतलं या पद्धतीने, जेणेकरून त्याचा आपसूक गोळा असा तयार झाला पाहिजे आणि ती तीळ उंडी आपण जशी असते त्याच पद्धतीने हा तीळ उंडीचा मोदक आपण तयार करतोय. तर ह्या पद्धतीने साच्यामध्ये मी ह्या उंड्या तयार करून घेत आहे. मोदकाचा आकार देऊन ही तीळ उंडी आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि गणपतीला ह्या तीळ उंडीचा म्हणजेच तिळकुंडाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आता ह्या मोदकामधून उकडीचा मोदक करा किंवा तिळकुंडाचा मोदक करा, कुठलाही मोदक करा. तर अशा पद्धतीने मी दोन्ही पण मोदक तयार केलेले आहेत. बघा किती सुरेख आणि सुंदर आपले मोदक रेडी आहेत. तेही पाच मोदक झाले आणि हेही पाच मोदक झाले. अशा पद्धतीने तुम्हीही बाप्पासाठी असे तिळकुंडाचे मोदक करा, नैवेद्य दाखवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सेकंडपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.